बाई काय गवताड झाले घरापाशी. हं? यांना म्हणले पावड्यानी तासून काढावं, तर मला ना आज हाय उपास, मला पोटात काही नाही तर नुसतं कस तरी हो राहिलं बाई. फराळाचं केलं नाही, साबुदाणे भिजून ठेवले पण खिचडी नाही केली अजून. आता आहे ना एवढं झालं का लगेच खिचडी परतून घेते आणि मस्त खाऊन घेते, लय भूक लागली आता.
चाल यार, येड्या तर काय कुठं भेटा ना. त्या गोकुळ्याक गेलो, त्याच्याक एक गोण उरेल होती, म्हणलं त्या सोयाबीनला तेवढा मारून देऊ. आता तो म्हण आता 5-6 वाजता ये, मग पुन्हा जाईल, एक चक्कर होईल, तेवढी एरियाची गोण घेऊन येईल. तोवर जातो आता काहीतरी काम पाहतो. चल.
बाई यांना तर अजिबात काळजी नाही, अजून येई नाही. मला तर ना चक्कर यायसारखं झालं बाई, पोटात काही नाही म्हणून काय ना बाई.
काय ग शांत,
आले का?
एवढंच काढलं का? अजून म्हणलं झालं असेल तो.
अहो धरा तुम्हाला.
हं? काय झालं?
आम्हाला नुसती चक्कर यायसारखं हो राहिलं, चक्करच येऊ राहिलं, नुसतं गारगारा फिरू राहिले.
चक्कर? काय चावलं?
हा हो, एक तर आज ना उपास आहे.
खाल्लं नव्हतं काही?
अहो कुठं काय खाल्लं बाई, नुसती चक्कर येऊ राहिली.
अगं उठ ना.
उठाय गेलं का नुसतं गारगारा फिरत आहे.
का ग शांता, हे उपास तापास कोण धरायला इथंय तुला ग?
हा ओ
नाक जीवाचे हाल करून घेती.
अहो ते बडबड नका करू, मला आहे ना धरून ते तिकडे बसवा बाई, मला नुसती चक्कर येऊ राहिली हो बाई, काय करू आता?
चल उठ उठ. अगं काय ते उपास धरत्या, तुम्हाला लई सवय पडल्या.
अहो एवढ्या दिवसापासून सोमवार करते मी लग्न झाल्यापासून, पण या बा नुसती चक्कर येऊ राहिली, असं कधीच होत नव्हतं हो, नुसतं गारगारा फिरू राहिलं बाई. हा
नाही आता चल त्या तिकडं बस, आणि तुला सांगेल उपास करू नको. हं?
अहो सोमवार म्हणजे शंकराचा वार आहे, तुमच्यासाठीच धरीते मी.
हा मला माहिती, माझ्यासाठी जर ती तो नवऱ्यावर लय जीव आहे मला माहिती आहे, पण मग कधी बी खाऊनच काम करायचं बाई.
आणि मग हा बाई ते चुकलं.
बरं मी नेमकं आलो नाही तर तशीच जर चक्कर येऊन पडली असती, कोणा पाहिलं असतं. चाल इड बस.
एक काम करा ना, त्या तिकडं ना खजूर ठेवेले, थोडासा माल देते खायला, लय कस तरी.
हा खजूर आणतो आणि तुला पाणी आणतो, बस.
आणि पाणी आणा वाटलं ते ना, ते खायचं काय नका देऊ, पण मला पहिलं पाणी द्या बाई.
हा तू खाली तर बस ना.
आई ग,
कुठं ठेवले?
पाणी आणा पहिलं
हा आणतो पाणी, चल.
बाई. एवढी चक्कर कधीच आले नाही, लयच कस तरी हो राहिले बाई. थांब आता आहे ना पडून तरी घेते, येतं अजून येईना पाणी घेऊन.
चला आता शांताला आहे ना पाणी देतो. काही असं खात नाही काही, मग चक्कर आली का अशी येड्यावानी करते. शांता, शांता, ए पुरी शांता, पाणी पे ना. हे आधी हिला काय झालं? शांता, ए शांता, शांता, ए शांता, शांता तर काही हल्ला नाही बी. अति नाडी ही गार पडत चालली. शांता, शांता, ए पुरी शांता, ए बाबू काय झालं अरे या काही की? शांता, ए शांता, शांता, अरे एक नाही दोन नाही, शांता गेली बाई. शांता, शांता, ए शांता, शांता, शांता मला सोडून कशी गेली ग बाई. <laughs> आता शांताला कुठं पाहू ग बाई. काय म्हणून निंदित होती शांता. ए देवा, तुला तीच बरी दिसली रे. मला न्यायचं तर तिलाच पुढं घातलं रे देवा. आता तिच्या आई बापाला काय सांगू रे देवा. शांता ग उठ ना, शांता.
आवाज काचा येऊ राहिला गड्या? मला एक तर ना ऐकू येत नाही या कानाने. You बाई, हा तर पिण्याचा आवाज आहे, याला काय झालं? हा थांब, मला जाऊन पाहू दे.
ए शांता उठ ना, लई गोड होती शांता. या काही की शांता मला सोडून गेली ग बाई. मला लई जीव लावायची ग शांता. ए शांता उठ ना, उठ ना.
ये बाय, अय पिण्या, अरे काय झालं ये?
हं? काय रे आई? आई शांता मला सोडून गेली ग आई.
हा सकाळी इंडत फिरत होती आज.
आई फक्त चक्कर यायचं निमित्त झालं, गेली शांत न जीवच सोडून दिला.
बापो,
फक्त पाणी आणाय गेलतो ग आई.
काय मी गेलो होतो त्या गोकुळ्या संग, काय सांगती जीवनाच्या तमाशा.
तू कुठं गेला होता सकाळचा? अरे तू उठला का जातो ते उठलं का नुसतं वड वड वडीत खावटीत नाही काय नाही करीत याळावर.
आता मी कोणाक पाहू गाई?
अय अरे डॉक्टरला तरी बोलवायचं होतं ना, कोणाला तरी सांग ना डॉक्टरला बोलवायला.
आता डॉक्टर येऊन काय करील आई?
हा आवाज तर हा पिण्याचा येतोय. का रडत असेल हा? काय झालं याला? छायला एक तर पोटात लय जोरात कळ मारत होते, अर्धवटच संडास केले. चला जाऊन तरी बघू.
अरे एखादा डॉक्टर बिक्टर पाय ना.
काय आई, डॉक्टर येऊन आता इड काय करी?
अरे पण निदान आपल्याला नाही समजत, मला नाही बाबा, मी कोणाकडे जात नाही ना, त्याच्यामुळं मला काही याच्यातला अनुभव नाहीये.
ए शांता, अगं उठ ना ए शांता.
बाई
अग तुझ्याशिवाय मला कोणी नव्हतं.
होय पिनू, काय झालं रे?
ए गंगाराम, अरे शांता गेली मला सोडून रे गंगाराम.
अरे का रडतो तू? होय पिनू, वहिनी सोडून गेली म्हणतो.
अरे बाबा,
अरे पिनू, माझी वहिनी मला सोडून कशी गेली रे?
तुला म्हणतो.
अरे मला नाही तुला म्हणतो रे.
अरे
अरे माझी वहिनी लय चांगली होती रे पिनू.
काय देवाला देखावलं नाही रे.
अरे मी कधी पण घरी आलो तर मला कधी बिचारी नाही म्हणली नाही रे.
काला रे
अरे चहा पाण्याला
असं बोल ना भाऊ.
कधीच बिचारी मला करून जाऊन द्यायची रे बाबा.
काय जेव्हा लई स्वभाव भारी बाईचा रे शांते.
जेव्हा
अगं उठ नाही.
आता कशी उठल रे पिण्या वहिनी.
अरे गंगाराम भाऊ, काय सांगू तुला, रात्री जेवली गाई गाई, तिला मटण पचलं नाही, गेली माझी सखी शांता मिली. काय सांगतो बाबा.
सुमनाई, वहिनी लय चांगली होती ग माझी. कस काय एका एकी
गंगाराम, ए रडू नको, आणाचा इडा बिडा काहीतरी आणा आता. वा
आणतो आणतो
अरे गंगाराम, राती खाला इंग्लिश अंड, अंडे खाऊन झाली थंडा, तिच्या हात पाय झाले ब्यांडा, गेली माझी सखी शांता.
बाल पिनू
मेली.
असू दे पिनू, तू लय रडू नका रे आता. पिनू, मी पानाचा विडा घेऊन येतो रे आता.
अनुभव आता मला शांता कधी दिसायची नाही रे. ए देवा, देवानं लई चूक केली बघ.
पाहते.
लय हुशार शांता, सांगितल्या काम कधी चुकली नाही.
असं हे कर ना, असं थोडा असं हे कर.
असा का?
हा.
बर बर, असा कर.
गंगाराम, अरे
बोल पिनू.
आता कोणाच्या तोंडा पाहू रे गंगाराम?
अरे माझी वहिनी लय भारी होती रे.
ए, उठ ना शांती, उठ. अं? आई मळवट नको भरू ग शांतीचा.
आता शेवटचा तिचा, आता काय, आता तिची हवस मवस सगळी गेली.
जाऊ दे पिनू. अरे आता काय करायचं रे पिनू?
आता कोणाच्या तोंडाक पाहू रे शांती? निस्ती पदर कुसून कमरावा बांधा उभी राहिली तर पिण्याचा जीव घुटमळायचा ग.
अरे गप, आता तिच्या जेव्हा मस्त मजा केली आता आहे ना, आता जाऊ दे, आता पुढचा रस्ता पाहून घेतो आम्हाला आता.
अख्खी माझी शेती सांभाळायची रे आई.
जाऊ दे आता, रडून काय ती यायची नाही, आता पुढचा रस्ता चालून घे बाबा. आता तिच्या मेल्या मांग का तू काय जाणार आहे थोडाच.
अरे पण चांगलं
खरंच पोर लय गोड होती गंगाराम भाऊ.
नाही वहिनी खरंच चांगली होती बिचारी. मी कधी पण आलो तरी मला दोन घास खाल्ल्याशिवाय जाऊन देत नव्हती.
कोणालाच जाऊन देत नव्हती तिला ना, तिचा हातच लय वर होता असा.
नाही.
अशी वहिनी परत भेटणार नाही.
काय यायला खरंच नाही रे. लय लय माया तिला, लय माया.
मायाच्याला तर आपल्याला आवडलं का देवाला आवडत आहे ते, जे आवडत नाही ना ते देवालाही नाही आवडत.
देवाय पाय ना किती बोड्याच आहे.
गंगाराम, तर गावात कळवलं का तो? आता पुढच्या तयारीला लागा तुम्ही, आता इडं रडत नका बसू.
नाही आई, मी आता सगळ्यांना फोन करतो आणि तयारीच्या मार्गी लागतो.
हा, फुलं बिलं ते सांग कोणाला तरी आणि आणा काहीतरी आता.
फुलं पण घेऊन येतो, चार बांबू घेऊन येतो, पांढरं कापड घेऊन येतो, कोर मडक घेऊन येतो.
ए, ए.
काय हो असे काय बसले तुम्ही? सुमन आई, गंगाराम भाऊजी, अहो काय तुम्ही कायला आले?
काय आलो म्हणजे काय म्हणता?
अग मी तर इडून चालले होते मळ्यात, मीच रडत सुटलो तो आवरून.
का बरं?
अगं तू आला नाही बी चाला नाही बी, मी म्हणतो गेलीच का काय?
मी मळ्यात चालले होते, त्या तिडं अर्ध्या रस्त्या पोहत गेले, तिडं कातू कातू आवाज आला म्हणून मी आले.
हा हा,
मा मांग तो गंगारामही आला. तरी त्यांना मी म्हणले तुम्ही ना अरे काही चक्कर बिक्कर आलेच ते काही तुम्ही ना डॉक्टर घेऊन या.
कोणाचा आवाज आला? हा
तो म्हणतो गेली आता, आता काचा डॉक्टर.
हा,
म्हणजे
काय हो? हा
अगं मला काय माहिती तू लगेच उठून बसशी.
गेली म्हणजे तुम्ही काय माय मारायची वाट पाहत्या का? मी अजून
मेला मेला म्हणूनच म्हणाला पिनू.
म्हणजे
अर्धा तास तू आला ना ना,
म्हणजे तुम्ही काय गळे काढत होते का?
मी रडत सुटलो.
बाय
त्याची काय चूक नाही आहे, त्याने एवढं हलावलं चालवलं, पाणी आणलं, तो पाणी सुद्धा घेतलं नाही म्हणून माणूस घाबरत.
मग
बाई काय बावलांड्या माणूस आहे. हा म्हणजे मा मारायच्या आधी सारण रचित काय
अ वहिनी वहिनी सगळी तयारी केली होती, बांबू, कापड, मडक,
रचलं होत ते खरं बाई.
आता? बाई काय सांगा त्या?
तुमच्या तोंडात सुद्धा पान घातलं होतं, तुमचं मळवट पण भरलं होतं.
मग
काय मळवट भरला?
हा मग
बाई काय करावं या माणसाला? म्हणजे तुका काय माई लगेच वाट लावायची वाट पाहत काय?
अगं शांती, तू आला नाच आम्ही घाबरून गेलो.
हा इड मी अजून एवढी धट्टी खट्टी आहे, तगडी आहे, अजून मला 50 वर्ष ब्याव नाही, तुम्ही काय लगेच मासारण रचून ठेवलं?
अगं पण ए गंगाराम सांग रे, काय झालं?
हा
हालत होती का तू आला जवळ?
अ, पिन्या, अरे तू तर लय हरामखोर चालला. आल्या आल्या म्हणला गेली मला सोडून. हा
मग तरी उठली नाही, एवढा आवाज मोठा होता.
म्हणजे गंगाराम भाऊजी तुम्ही रडत होते काय डोळ्याला पाणी दे?
हा मग काय, मी पण रडलो, म्हणलं माझी चांगली वहिनी मला कशी काय सोडून गेली.
गंगाराम म्हणायचा केल्याशिवाय मला जाऊन देत नव्हती.
हा काय केल्याशिवाय?
जेवण जेवण मी कधी पण आलो तर मला जेवल्याशिवाय तुम्ही पाठवलं का?
हा हा नाही नाही, ते भाऊजी चांगले, मी कधीच या त्यांना जाऊन देत नव्हते केल्याशिवाय. का हो?
हा जेवण.
जेवण खावान चहा पाणी. हा मग
हा.
वरून म्हण मी आलो का लगेच मा पुढे यायची.
हा का आला?
मी आवाज नाही दिला तुम्हाला दरवाजात की लगेच बाहेर यायचं का नाही तुम्ही?
त्याला
हा हा, त्यांचा आवाज आला का मी तडक्यान बाहेर यायची.
हा मग
अगं पण मी सकाळी तू चांगली झाड जोड केली, सगळं काम आवरलं, माशी बोलली चालली, मला काय माहिती तरी असं होईन म्हणून.
हा बाई सुमन आई, तू आता एवढी म्हातारी झाली, तुला तर कळावा का नाही ग? हा मग
कळायला अगं पण एका एकी मी ती अर्ध्या रस्त्यावर गेले ना, अर्ध्या रस्त्यावर आवाज आला ना एवढा, म्हणजे आता ती कामधंदा आवरीत होती न इतक्यात काय झालं?
एमएला बसलं दोडा सोडा सारखं गळे काढीत. हा
शा नको देऊ शांती यार, करत तो घाबरून दिल तर इच्छा सांग.
आणि वरून
घाबराय सारखंच केलं होतं.
हा
आखा गाव घेतला गोळा करून रडाईड मामाडे हो.
मग अगं तोच मला निघालं होत म्हणून तर मी बोलून घेतले.
काला रडायला मामाडे हो.
अगं बाई रडायला नाही, पण झालंच तसं ना, मी सुद्धा घाबरून गेले.
मग रडले ना बाई.
तो गंगाराम तिकडे बारे देत होता, तो बी गाय गाय पळत आला.
अगं सुमन आई काय झालं?
जाऊ दे बाई, तो आहे ना आता ये गिंटाळालं, आता 7 पिढ्या तुला बियाव नाही आता.
हा आळच उडाला मावारचा.
हा आता तो वरचा आळ उडावला, आता कोणा काही बी केलं ना तुला काहीच होणार नाही आता.
तू आता 7 पिढी अशीच राहणार.
पार मा नवऱ्यानी पार रडून गागूनच टाकलं मला.
काय झालं डायरेक्ट खरंच अरे माय तो बीपी हाय वाय आलता.
हा म्हणजे तुम्हाला बरं शांती गेली, म्हणजे दुसरी बायको कराय मोकळे तुम्ही.
नाही बाई मग ए गंगाराम चांगले किती रडलो.
हा नाही हो, खरंच रडत होते काही?
नाही रडत होता, पण जवळजवळ आता बरं झालं तुम्ही उठला, नाही तर गावात मी सगळ्यांना फोन करून बोलावणार होतो.
हा ना. हा बाई काय करावं, बरं झालं तेवढं.
मग आता मीच म्हणले इड बसून काय करते, आता पुढची तयारी करा म्हणले.
अगं सुमन आई सकाळी ते गवताड काढीत होते ना, मग उपास होता सोमवार, पोटात काहीच नव्हतं, मग मला नुसतं चक्कर यायसारखं झालं.
हा
त्याच्यानंतर का बेशुद्ध झाले होते काय मी मग.
तू
बेशुद्धच झाली बाई, म्हणूनच तो घाबरला. तो काय एवढा काय पागल आहे काय लागेल डायरेक्ट रडाय.
मग तू हात आली ना तो मग डोकं हलवलं, हात
मग
हा
हलवले, तू तर अशी सुम पडेल
म्हणजे तरी उठा ना मी.
हा
नाही ना.
मी सुद्धा हात असा धरला होता ना.
काय सांगत?
पाणी मारलं तो डोळ्यानो पाणी तरी उठाना
हा
तो असे चिमटे घेतले डायरेक्ट, तरी चिमटा सुद्धा तुला लागा नाही.
ना.
बाया म्हणूनच घाबरला काय मानावर बाई.
मग
मग
हा बरं जाऊ द्या, मावारचा आळ उडाला.
जाऊ दे पिनू, आता आळ उडाला, आता आहे ना तिला खडके आपटल्या बियाव नाही, आता काहीच काळजी करू नको, जाऊ दे तिच्यावर तर हे गिंटाळाला.
हा
बरोबर आहे. माई शांती वर जाऊन खाली आली म्हणल्यावर किती देव बाई म्हणावं.
आता उलट एखाद्या वाडाला जाऊन फेऱ्या मारा, जन्मजन्मी हीच बायको मिळू दे म्हणा मला.
मारील एखादी पौर्णिमा आल्यावर
हा
चाल बाई, मा कामाचा खोळमा झाला बाई सगळा, बाया वावरात लावेले आता त्या वाट पाहत बसल्या असतील. चला आता
तोय डोक्याला ताणच दिला मानावर ना.
ताण म्हणजे लय ताण झाला, म्या 9-10 बाया सांगेले वावरामध्ये निंदायला.
हा ना बाई तोय डोळे फार लाल झाले, एवढी रडली का ग तू?
हा डोळे नाही मला मला ना तिडून यावा नाही इडवर, असे गरगरा मा तळपायापासून तर डोक्या पोहतो मुंग्या आल्या असे एकाएकी झालं काय.
घाबरून गेली.
हा बाई.
चाल बाई आता ना सुखरूप राय ग बाई, आता घरात जेवण खावण कर आणि इडून पुढे ना कामावर पडू नको, खाऊन पिऊन घेत जाय मग काम पाहत जाय.
हा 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 नाही नाही आता पहिली डॉक्टर जाते, एखादं सलाईन लावून घेते.
हा तेच बीपी बीपी काय असन ते बी चेक करून घे आता.
हा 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 ये मग, ये ये.
येऊ का मग मी आता बाई? जाऊ दे ते काम आज नाही उद्या होईन, पण ही घडी काय परत येणार नाही.
हा
चाल.
वहिनी मला लय बरं वाटलं बघा.
हा हा ना.
हा तुम्ही उठला ना, खरंच मला लय समाधान वाटलं.
हा हम्म हम्म.
कसं आहे आता मी परत कधी पण येऊ शकतो ना?
अरे
काला?
हा जेवायला चहा पाण्याला.
हा हा बर.
मग तुम्ही माझा लाड करता का नाही?
नाही नाही मी खरंच.
याच अटकूनच का बोलत परत येईल अन काय?
हा गबसा, तुमच्या मनात तर नेहमी विचार येत राहत्या.
हे लयच पापी आहे बरं का हे.
हा अहो मी ना आता ती सुमन आई काय म्हणले ऐकलं ना, मी पार एवढ्या एवढ्या पोराला वावा, मी कधीच कोणाला केल्याशिवाय जाऊन नाही देत.
कुणी आलं त्याला चहा तरी देईल,
या बाई तू तसंच म्हणते त्याच्यासारखं.
चहा पाणी सांगतेत ना मग पुढचं.
पाणी तरी देईल, नाश्ता तरी करील का हो भाऊजी?
हा मग
हा मग
मग म्हणजे सगळ्यांना करते तू.
हा न मग
चहा पाणी जेवण.
हा मग तेच म्हणतो.
हा भाऊजी बरं आहे का तुमचं?
हा हा मी बरं आहे, मला लय आनंद झाला बरं का.
हा हा ना, या मग घरी
हा हा मी येतो ना परत
काला
चहा पाण्याला हो.
चहाला. मी आता जरा ते 12 द्यायचंय मला, ते 12 देतो वहिनी आणि परत येतो मी.
हा हा या या.
हा
हा
जा जा या.
येऊ का मग?
शांते तू उठून बसली, मा जीवात जीव आलाय.
हा तुम्हाला तर बरंच वाटलं मिली का काय एकदाची, बरं सपाटा झाला लगेच.
ए नाही ग, खरंच नाही ग.
हा
अरे मी लय रडलो, मा तोंड हाणून घेतलं. या बाई लाल चट, मग लाल चटक झालं, लय ना रडलो.
म्हणूनच तुमचं तोंड सुजलं का काय एवढं? बाई काय येड्यावाणी करी त्या डॉक्टरला बोलवायचं अशा वेळेस का गळे काढीत बसले?
काय एकटा जीव, मी घाबरून गेलो, इथं कोणी नाही, याला बोलव त्याला बोलव, कोणी दिसायला रिकाम नाही.
हा हा
सुमन आई आली, गंगाराम आला तेव्हा मला थोडं आधार वाटला. मग तेवढ्या 10 मिनिटात तू उठून बसली.
अहो मी काची मरते लवकर, मी तुमचं पुरच करील तेव्हा मरल मी.
म्हणजे तुला असं वाटतं का आधी पिण्या पुढं घालायचं आणि मग तू येशील?
नाही नाही तुम्ही मरू नका आणि मी मरत नाही, अजून आपल्याला लय संसार परपंच करायचा आहे काय.
हा तेच ना म्हणलं गेली बाई सोडून आणि लोकांच्या तोंडाला हात नाही लावता येत माहिती का?
आणि मग म्हणजे तुम्ही कसे गळे काढीत होते हो?
अहो मी म्हणायचो माझी शांतालाई ग्वाड होती ग बाई, अशी रडायचो.
काय येड्यावानी गळे काढीत होत्या म्हणून ते सुमन आईन ते आले न काय.
हा बरं झालं सारं गाव जमावायच्या आत तू उठली, नाही तर हे अख्खं गाव माव थुकलं असतं.
हा हा का बरं?
आणि मग म्हणजे याची बायको मरेल नाही तरी मारली यांना.
हा नाही मग लोक म्हणले असते मेलीन परत जिवंत झाली काय, आणि सर आयुष्यभर लोक तेच बोलत राहिले असते.
हा, म्हणले असते ना, मग काही म्हणले असते तुला.
हा लोक म्हणले असते का पिण्याची बायको काय बुताड बिताड तर नाही, पर जातीन परत जिवंत होती.
अरे म्हणले असते भो, कोणाच्या तोंडाला हात लावता येत.
हा बरं ते जाऊ द्या, मला तेवढी खिचडी गरम करून द्या बाई, लय पोटात कावळे गागू राहिले.
हा मग चाल ना घरात, तर चाल, चहा पाणी देतो तवर मी गरम करतो.
हा आणि तो आपल्या ओळखीचा डॉक्टर आहे ना?
हा हाय बा अधिक डॉक्टर, हाय हाय.
हा हा मग त्याच्याकडे घेऊन चला मला.
चाल चाल, तर पहिलं आहे ना तो पाणी पे आणि थोडं खाऊन घे.
मला हं हं त्या डॉक्टरला विचारते ना अशा अचानक चक्कर येऊन बेशुद्ध कशी काय पडले मी.
हा मग घरात फोन आहे, फोन बोल.
हा हा चला.
चल.